नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, कोविडच्या लसबद्दल इथे इंग्लंडमध्ये कोर्टात जवळजवळ 51 केसेस दाखल झालेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भात जी एक आता जी TTS नावाचा जो सिंड्रोम असतो, म्हणजे थ्रोम्बोसायटोपेनिक थ्रोम्बॉटिक थ्रोम्बोसायटोपेनिक सिंड्रोम, ह्याच्यात हे रेअर कॉम्प्लिकेशन आहे. ॲस्ट्राजेनिकाच्या वॅक्सिनने होतं आणि इतरही काही वॅक्सिन्सने होतं, पण ते रेअर असलं तरी जगभर ते दिलं गेल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावर दिल्या गेल्यामुळे आणि भारतासारख्या देशात तर जवळजवळ 90% लोकांना हेच व्हॅक्सिन मिळालं आहे, ॲस्ट्राजेनिकाचं कोविशिल्ड जे आहे ते. तर रेअर म्हणजे किती रेअर आहे, तर काही एस्टिमेट जे आहेत त्याच्याप्रमाणे 1 in 10 lakh लोकांना हा सिरियस सिंड्रोम होऊ शकतो. याच्यामध्ये रक्त गोठतं आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स होतात ब्रेनमध्ये, हार्टमध्ये, हार्ट अटॅक, स्ट्रोक वगैरे येऊ शकतात आणि सिरियस होऊ शकतो पेशंट आणि दगावू शकतो. तर 10 लाखात एखाद्याला हे होऊ शकतं. भारतासारख्या देशाचा विचार केला तर भारतात 10 लाख म्हणजे 1 कोटीला 10 लोकांमध्ये हे होईल आणि आपल्याकडे जवळजवळ 80 कोटी लोकांना हे दिलं गेलेलं आहे. म्हणजे 1.7 बिलियन डोसेस कोविशिल्डचे दिले आहेत, जवळजवळ 80 कोटी लोक. या हिशोबाने जवळजवळ 800 ते 1000 घरांमध्ये हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हा आकडा मोठा आहे. 800 ते 1000 घरांमध्ये जर लोकांच्या डेथ होत असेल किंवा सिव्हिअर आजार होत असेल की ज्याच्याने त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, तर it is a significant number. तर ह्या जो धोका आहे हा वॅक्सिन जेव्हा निर्मिती झाली होती त्यावेळेला देखील होता, परंतु त्याच्यावर काही पर्याय होते. तर ते आपल्याकडे जे पर्याय उपलब्ध होते ते पर्याय केले गेले नाहीत आणि त्यामुळे आपल्याकडे हा धोका कोविशिल्ड एक्सक्लुझिव्हली दिला गेल्यामुळे हा वाढलेला आहे. तर याच्या संदर्भात काही मुक्त विचार मी मांडतो आहे त्यावेळेच्या कोविडच्या काळातले. ही कोविडच्या व्हॅक्सिनचं सायंटिफिक ॲनालिसिस किंवा कुठला डेटा किंवा काही पेपरमधलं नाही आहे. हे मुक्त विचार आहेत की Narendra_Modi याच्याबद्दल मी एक पोस्टही सोशल मीडियावर टाकतो आहे. हेच 20 मुद्दे आहेत याच्याबद्दल. आणि मी पुण्यात कोथरूडला एक व्याख्यान दिलं होतं, मला वाटतं जानेवारीमध्ये, त्यावेळी देखील मी या विषयावर बोललो होतो. पण मी पुन्हा आता त्याची उजळणी करतो आहे की युनिक Narendra_Modi कसे युनिक आहेत कोविडच्या मॅनेजमेंटमध्ये, कोविडच्या काळामध्ये युनिक बिहेवियर केलं की जगात हे असं कुठेच मोदींशिवाय कुठेच सापडलं नाही. पहिलं म्हणजे कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन यांचं रिसर्च भारतात चालू होता. तसा तो ऑक्सफर्ड विद्यापीठाचं ते वॅक्सिन आहे, परंतु तिकडे ट्रायल चाललेली होती याच वॅक्सिनची आणि कोवॅक्सिन भारत बायोटेकचं. हे वॅक्सिन फायनल ट्रायलला जायच्या आधी, म्हणजे इंडियातल्या ट्रायल्सचे रिझल्ट यायच्या आधी काही वॅक्सिन कंपन्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटला अप्रोच केला, फायझर वगैरे सारख्या, आणि आम्ही इथे प्रोडक्शन सुरू करतो आणि इथून आम्ही तुम्हालाही सप्लाय करू आणि जगातही सप्लाय करू असा प्रपोजल दिलं. हे प्रपोजल मोदींनी नाकारलं.
आणि त्यावेळेला माझ्यासारख्या काही लोकांनी आवाज उठवला की अरे रेडीमेड व्हॅक्सिन तुमच्याकडे ते तयार करायचं म्हणतायत, तुम्ही का ना करतायत, काय करा आणि द्या लोकांना. आमचं साहजिक मागणी होती, कारण त्यावेळेला व्हॅक्सिन गरजेचं होतं. आणि जर हे वेगवेगळे व्हॅक्सिनचे ब्रँड जर आपल्याकडे उपलब्ध झाले असते तर एकच व्हॅक्सिन ते दिलं गेलं 90% लोकांना, तर त्याच्याऐवजी वेगवेगळे दिले गेले असते आणि मग त्याचे समजा साईड इफेक्ट्स असते तर ते कमी झाले असते. म्हणजे जर कोविशिल्डचं आता आपल्याला कळलं की अरे याचं तर असे सिरियस साईड इफेक्ट येऊ शकतात, मग त्याच्याऐवजी जर समजा फायझरचं घेतलं असतं किंवा मॉडर्नाचं घेतलं असतं तर हा साईड इफेक्ट आपल्याला कमी दिसला असता. हा विचार त्यावेळेला केला गेला नाही आणि का केला गेला नाही तेही आहे तुम्हाला सांगतो. कोविशिल्डच्या बाबतीत असं मध्यंतरी आता SBIच्या इलेक्ट्रल बॉन्डचं जेव्हा प्रकरण पुढे आलं तेव्हा लक्षात आलं की कोविशिल्डवाल्याने ॲक्च्युली नरेंद्र मोदींच्या पक्षाला त्यावेळेला पैसे दिले. मग याने अजून PM care फंडमध्ये दिले का, अजून काही कॅश दिली का, अजून काही केलं का, आपल्याला माहीत नाही. आणि त्याला एक्सक्लुझिव्ह पूर्ण भारतात तेवढंच व्हॅक्सिन आणि भारत बायोटेकचं नाव आलं. पण ते भारत बायोटेकचं जे जे व्हॅक्सिन आहे त्याचा तर फायनल डेटा आलेलाच नव्हता, त्याची थर्ड ट्रायलचे रिझल्ट आले नव्हते तरी त्याला अप्रुव्हल देऊन टाकलं होतं. त्यामुळे प्रूफ नसलेलं व्हॅक्सिन ते दिलं गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मोठे पॉलिटिकल क्लिनिकल प्रॉब्लेम्स झाले भारतामध्ये, ते कोणालाही कळले नाहीत, ते मीडियाने पण सांगितले नाहीत आणि ते लोकांनाही कळू दिले नाहीत. आणि ते व्हॅक्सिन अचानक द्यायचं बंद केलं किंवा कमी केलं, मलाही त्यातलं एक डिटेल माहीत नाही, पण मी ही कुजबूज ऐकली होती. पुढचं म्हणजे काही राज्यांनी इन्क्लुडिंग महाराष्ट्र राज्याचे चीफ मिनिस्टर उद्धव ठाकरे होते तेव्हा, यांनी असा प्रयत्न केला की या व्हॅक्सिन्सला वेळ होतोय आणि मग ते थोड्या थोड्या किश्तों में मिल रहा है, म्हणून यांनी मागणी केली की बाबांनो आम्हाला डायरेक्ट डिलिंग करू द्या आणि काही कंपन्यांशी आम्ही डिलिंग करून परदेशातून व्हॅक्सिन आणतो, आम्ही कॅश देतो. उद्धव ठाकरेंनी तर चेक दिला होता की हा चेक आहे, मला व्हॅक्सिन घेऊ द्या तुम्ही. तर हा देखील ऑप्शन होता, परंतु मोदींनी हे नाकारलं, सगळं स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवलं. व्हॅक्सिन जसं तयार झालं त्यांना कळलं की आलं, तर तेव्हा ते सगळं स्वतःच्या कंट्रोलमध्ये घेऊन टाकलं. आणि तेव्हा जर इतर ठिकाणचे काही व्हॅक्सिन्स आले असते, कुठूनही एक प्रूव्हन सेफ व्हॅक्सिन जर आले असते, तर हा जो आता रिस्क उभी राहिलेली आहे, जी समोर येते आहे, ती कमी झाली असती, दुसरे जर व्हॅक्सिन आपल्याला घेता आले असते. पुढचं म्हणजे कोविडची लस बघा, मोदीजी कसे युनिक आहेत, जगभर ही लस मोफतच दिली गेली आणि आतापर्यंत भारताच्या इतिहासात लसीकरण हे मोफतच झालं आहे, परंतु कोणत्याच सरकारने किंवा प्राईम मिनिस्टरने आम्ही फ्री व्हॅक्सिन देतोय अशी जाहिरात केली नाही, त्याचा इलेक्शनमध्ये प्रचार केला नाही, परंतु मोदीजींनी मात्र केला ना. आतासुद्धा त्यांचे नेते करत होते. आता ही केस पुढे आल्यामुळे होपफुली ते बंद करतील की हमने फ्री वॅक्सिन दिया. याचं एकमेव प्रचार करणारा प्राईम मिनिस्टर आणि त्याचा पक्ष म्हणजे मोदी सेठ. आणि दुसरं म्हणजे मी अनेक देशांचे सर्टिफिकेट्स बघितले कोविड व्हॅक्सिनेशनचे. जगातलं एकमेव कोविड व्हॅक्सिनेशन सर्टिफिकेट की ज्याच्यावर राष्ट्रप्रमुखाचा फोटो आहे ते भारताचं होतं. म्हणजे त्या व्हॅक्सिनला काही सपोर्ट केला नाही, त्याला काही प्री ऑर्डर केलं नाही, त्यांच्या रिसर्चला काही पुरवलं नाही. आणि मग ते तयार झालं तेव्हा मस्त सर्टिफिकेटवर आपला स्वतःचा फोटो लागला. हे राजेशाही देशांमध्ये देखील झालं नाही जगातल्या. फक्त आणि फक्त Narendra_Modi हा एकमेव असा नेता आहे की ज्याने कोविड व्हॅक्सिनेशन सर्टिफिकेटवर स्वतःचा प्राईम मिनिस्टरचा फोटो त्याच्यावर टाकला आणि त्याबद्दल त्यांची जगभर टिंगल झाली. त्यावेळेला अनेक देशांनी जगात उत्तम लशी बनवल्या. आता मला एक्झॅक्ट आता काउंट पण मी तो फॉलो करत नाही की किती वॅक्सिन्स अप्रूव्ह झाले सेफ्टी एफिकेसीच्या बाबतीत, परंतु व्हॅक्सिन गुरु म्हणून फक्त एकाच देशाने मिरवलं आणि एकाच प्राईम मिनिस्टर मिरवलं, ते म्हणजे मोदी. इतर अनेक, आता अमेरिकेमध्ये अनेक वॅक्सिन तयार झाले. कोविशिल्ड तर ॲक्च्युली UKचं वॅक्सिन आहे ना, ॲस्ट्राझेनिका ऑक्सफर्ड विद्यापीठाने तयार केलं, शोधलं, त्याचं फक्त प्रोडक्शन इंडियामध्ये झालं, पण तरी देखील व्हॅक्सिन गुरु म्हणून प्रसिद्धी ही फक्त आणि फक्त मोदी सेटने करून घेतली. लॉकडाऊन लावण्यात आलं बहुतांश देशांमध्ये. इंडियातला लॉकडाऊन असं लावलं गेलं की जगात कोणीच असं लॉकडाऊन लावलं नाही. जगातल्या प्रत्येक देशाने एक सूचना केली, या तारखेला इतक्या वाजेपासून लॉकडाऊन लागेल, तुम्हाला ह्या ह्या वेळांमध्ये मुभा असेल बाहेर जायची, खरेदी करायची, चालायला जायची, फिरायला जायची. आपल्या शेटने सांगितलं की आज रात्री 12 नंतर कोणीच घराच्या बाहेर निघायचं नाही. म्हणजे हे थोडं पण डोकं लावलं नाही की हे जे लोक इकडे तिकडे राहत आहेत, कामगार आहेत, त्यांना दर दिवसाला खायला विकत घ्यावं लागतं, यांच्याकडे पैसे नसतात. तुम्ही 21 दिवसाचा लॉकडाऊन म्हणताय तर हा कसं काय होईल? आणि जगात कुठेही झालं नाही असं झालं. लोक रस्त्यावर उतरले आणि लोक रस्त्यावर मेले आणि ते मरत असतानाचं बघून देखील शेटने हा निर्णय परत घेतला नाही. गाड्या सुरू केल्या नाही, ट्रेन, बसेस काहीच सुरू केल्या नाहीत वेळेत. त्यामुळे जगभरात अशा प्रकारचं स्थलांतर होणारा हा एकमेव देश ठरला, तो पण मोदी शेठच्या आशीर्वादाने. जगात कुठल्याच देशाच्या प्रधानमंत्र्याने, अध्यक्षाने त्यांचे वेगवेगळे प्रांत, राज्य, प्रोव्हिन्सेस यांच्यामध्ये कोविडचं औषधं, व्हॅक्सिन, साधन सुविधा पुरवताना भेदभाव केला नाही. हा फक्त भारतात झाला. भारतामध्ये दिल्लीच्या सरकारला सुप्रीम कोर्टात जावं लागलं. उद्धव ठाकरेंच्या मी त्यावेळेला संपर्कात होतो, मला ते प्रॉब्लेम सांगायचे की बघा हे व्हॅक्सिनला असा प्रॉब्लेम होतोय, ऑक्सिजन सप्लायला असा प्रॉब्लेम होतोय. तर हे प्रॉब्लेम आपली सत्ता नसलेल्या, आपल्या पक्षाची सत्ता नसलेल्या राज्यांना अशा प्रकारचा त्रास, भेदभावाला सामोरं जावं लागलं. आपलाच पैसा जो केंद्र सरकारकडे GST म्हणून जमा होतोय तो देखील कोविड काळात द्यायला मोदीजींनी त्रास दिला आणि त्यांचे जिथे BJPचे सरकार होते तिथे मात्र सगळं स्मूथ जोरात दिलं. असा भेदभाव करणारा जगातला एकमेव नेता Narendra_Modi. सगळीकडे कोविडने लोक मेले, पण स्मशानभूमीच्या रांगांसोबतच नदीकाठच्या वाळूवर वाहिलेले राहिलेले प्रेतं, नदीच्या पाण्यावर तरंगणारे प्रेतं, वाळूमध्ये पुरलेले प्रेतं, अक्षरशः कुत्रे खात होते असे प्रेतं उघड्यावर पडलेले, हे फक्त भारतातच झालं. डॉक्टरांना, हॉस्पिटलच्या स्टाफला धन्यवाद देण्यासाठी टाळ्या, मेणबत्त्या वगैरे सगळीकडे झालं, ठिकठिकाणी झालं. पण सेठच्या आदेशाने रस्त्यावर लोक भांगडा खेळले, गरबा खेळले आणि मेणबत्त्या आणि काय काय पेटवलं, त्याच्याने आगी लागल्या. म्हणजे लोकांनी अक्षरशः रस्त्यावर एक उत्सव साजरा केला आणि त्याच्यातून कोविडचा प्रसार झाला. गो करोना गोचा मंत्र त्यावेळेला गाजला आणि ते गो करोना करत करत थाळ्या वाजत असले नाचले, कोणी पत्रे वाजवत आहे, कोणी ताटं वाजवत आहे, कोणी बादल्या वाजवत आहे, अक्षरशः वेड लागलं होतं. आणि आता कळतं आहे की मोठ्या मोठ्या हे जे अमिताभ बच्चन वगैरे यांना ऑफिशियली त्यांना डायरेक्ट मेसेजेस पाठवले गेले होते की तुम्ही अशा प्रकारचं करा आणि व्हिडिओ पोस्ट करा. म्हणजे जबरदस्ती देखील लोकांना करण्यात आली. एकमेव देश होता आपला. जगभर कोरोना पसरला, फक्त भारतातच कोरोनाला धर्म मिळाला. कोरोना हिंदू तबलिकी जातीचा कोरोना, हिंदूंचा कोरोना, मुसलमानांचा कोरोना यांच्यामुळे आला, मशिदीतून आला. अशा प्रकारचं राजकारण फक्त भारतात झालं आणि नंतर हे सगळं खोटं होतं, फेक अजेंडा होता, हे देखील प्रूव्ह झालं. गुजरातच्या अहमदाबादच्या हॉस्पिटलमध्ये तर हिंदूंचा वार्ड वेगळा आणि मुस्लिमांचा वेगळा होता. बघा कुठे काय माणुसकी कुठे गेली, काय म्हणावं या लोकांना. जगात कोरोना काळात प्रत्येक सरकार फक्त आणि फक्त जनतेची काळजी घेत होतं, कोरोना पसरू नये म्हणून काळजी घेत होतं. परंतु मोदी शेठच्या आशीर्वादाने भारतामध्ये लोकांना मंदिरं उघडा, हे उघडा, ते करा, धार्मिक उत्सव करू द्या, राजकीय उत्सव करू द्या, रॅल्या काढू द्या. त्याच वेळेला आपलं हे झालं, ते साधूंचा जो कुंभमेळ्याचा उत्सव झाला, अयोध्याचं शिलान्यास झालं, संसद भवन शिलान्यास झालं, मोदींच्या रॅलीज झाल्या. शेठ फक्त आणि फक्त पक्षाचं काम करत होता, राजकारण करत होता. आणि शेठने हे जे सगळं केलं, मंदिर, संसद भवन, याचा नंतर कसा उपयोग करून घेतला इलेक्शनच्या आधी, बरोबर. म्हणजे शेठ कोरोनाच्या काळामध्ये 2024ची तयारी करत होते, लक्षात घ्या. जगात काही असे नमुने राष्ट्रप्रमुख होते की ज्यांनी अशास्त्रीय उपचार पद्धती प्रमोट केल्या. शेठ देखील त्यातलेच एक होते. काढा, आयुष नावाचं एक फडतूस संस्था त्यांनी सुरू केलेली आहे, त्याला मंत्रिपद दिलेलं आहे, मंत्रालय. आणि ते लोक अक्षरशः प्रचार करत होते, ते रिसर्च नव्हते प्रमोट करत. ज्या एक्झिस्टिंग एव्हिडन्स नसलेल्या काही गोळ्या, औषधं, जडीबुटी काय असेल त्याच्या गोळ्या करून त्याचा ते प्रचार करत होते. म्हणजे कमर्शियल प्रचार केल्यासारखं करत होते. त्यांनी कुठलाही रिसर्च सायंटिफिकली करून पब्लिश केला नाही, त्याच्यातून काही डेटा काढला नाही. जगाला काहीच असं आयुर्वेदातलं किंवा आपल्या जुन्या शास्त्रांमधलं काहीही जगाला दिलं नाही की ज्याची संधी होती ती संधी नरेंद्र मोदींनी गमावली. एक स्पेशालिस्ट, मॉडर्न मेडिसिनचा स्पेशालिस्ट सर्जन हेल्थ मिनिस्टर असताना देखील त्याला गुलामासारखं ट्रीट केलं आणि आता तर आपण बघतो की त्याचं तिकीटही कापून टाकलं. तर शेठ स्वतः काढे बिडे प्रमोट करत होते त्यांच्या मन की बातमध्ये आणि ज्याला काही एव्हिडन्स नव्हता, उलट लोक त्याच्या साईड इफेक्टने, त्रासाने आजारी पडले. याच काळात रामदेव नावाचा एक माणूस, त्याच्या औषधाचा त्याने धुडगूस घातला होता. लोक कोणी गोबर, गोमूत्र आणि काय काय प्रमोट करत होते, कोणी होमिओपॅथीच्या गोळ्या, कोणी काय काय करत होते. हे सगळं एव्हिडन्स नसलेलं होतं आणि याच्यातून लोकांना सिरियस साईड इफेक्ट झाले. त्या होमिओपॅथीच्या गोळ्यांनी लोकांना हिपॅटिक फेल्युअर झाले, त्याच्याने डेथ झाल्या. काढ्याने लोक आजारी पडले. आता त्यातनं कोणी मेलं का आपल्याला आकडेच माहीत नाहीत, त्यामुळे कसं कळणार. त्यामुळे हे जगात सगळ्यात जास्त प्रमाणात हे भारतामध्ये झालं. काहीही अफवा सोडल्या लोकांनी. कोणी म्हणे वाफ घ्या, कोणी म्हणे न्याती करा, कोणी म्हणे गरम पाणी प्या, कोणी म्हणे दारूची वाफ घ्या, कोणी म्हणे गोमूत्र घ्या.
काय काय केलं लोकांनी, हे फक्त सगळ्यात मोठ्या प्रमाणात हे भारतात झालं. जगात सगळीकडे लोक कोरोनामुळे मेले, पण भारतात सगळ्यात जास्त लोक मेले. दुर्दैव आहे, दुःख आहे. वैद्यकीय संस्थांचा अहवाल जो आहे जागतिक संस्थांचा, त्याच्याप्रमाणे 50 ते 60 लाख मृत्यू भारतात झालेले आहेत, पण सेटची आकडेवारी 5-6 लाखाची आहे. म्हणजे आकडे किती लपवले आहेत? 10 पट. लक्षात घ्या. जगात कुठल्याही राष्ट्रप्रमुखाने सरकारी यंत्रणा वापरून, सरकारी नाव वापरून कोरोना काळामध्ये कुठलाही खाजगी फंड गोळा केला नाही. सेट मात्र याला अपवाद आहेत. सेटने PM CARES नावाचा एक खाजगी फंड जमा केला. त्याच्यासाठी खंडणीच्या स्वरूपात कंपन्या, सरकारी कंपन्या, नेते, हे मोठे स्टार लोक, क्रिकेटर्स, खेळाडू, हे सगळ्यांकडनं पैसा गोळा करण्यात आला आणि त्याचा हिशोब देता येत नाही, कारण तो प्रायव्हेट फंड आहे. आता सेट जेव्हा खुर्चीवरून उतरतील तेव्हा होपफुली पुढच्या सरकारच्या काळात आपल्याला हे सगळं जे घबाड आहे, हे स्टेट बँकेच्या इलेक्ट्रल बॉन्डसारखं मोठं घबाड निघणार आहे, हे देखील बाहेर निघेल. लहान सहान देश इंग्लंडसारखे, जे युरोपातले अनेक, हे आता कोविड मॅनेजमेंटची सरकारी चौकशी करतायत की काय चांगलं झालं आणि काय चुकलं. म्हणजे याच्यावरून पुढे काही आपल्याला जर पुन्हा अशी परिस्थिती उद्भवली तर काय आपल्याला नव्याने करता येईल, हे सगळं केलं जात आहे. आपल्याकडे सगळ्यात जास्त मृत्यू झाला, परंतु कोविडच्या चौकशीच्या नावाने काहीही नाही. लक्षात घ्या, किती लोकांना व्हॅक्सिनचे साईड इफेक्ट्स येत आहेत, किती लोक कोविडने मेलेले आहेत, त्याचे आकडे लपवले गेलेले आहेत, काय झालं, म्युकॉरमायकोसिस का झालं, कशा म्युकॉरमायकोसिसचा कारणाचा सुद्धा तपास केलेला नाही अजून आपल्या सरकारने. कशामुळे? कारण जगात कुठेच झालं नाही म्युकॉरमायकोसिस, भारतातच का झालं? आपण जर या मॅनेजमेंटमधून किंवा मिसमॅनेजमेंटमधून धडाच घेतला नाही तर पुढे समजा अजून 5 वर्षांनी, 20 वर्षांनी जर असाच प्रसंग ओढवला तर त्याच्यामध्ये आपण तयारी कशी करणार? म्हणजे पुन्हा 100 वर्षापूर्वीच्या स्पॅनिश फ्लूमध्ये जे लोक मेले होते त्याच्यात सगळ्यात जास्त लोक भारतात मेले होते. आता 100 वर्षानंतर कोविडचा पॅन्डेमिक आला, त्याच्यात सगळ्यात जास्त लोक भारतातले मेले. म्हणजे पुढच्या पॅन्डेमिकमध्ये पण आपण हेच रिपीट करायचं का? धडे घ्यायचे नाहीत का? तर ही चौकशी देखील भारतात सुरू झालेली नाही. कोविड काळात औषधांचा तुटवडा होता. मला हे सगळे खालून त्यावेळेला रिपोर्ट आले होते की भाजपाचे पदाधिकारी गुजरात मार्गे आमच्या महाराष्ट्र आणि गुजरात वगैरे या बॉर्डरवरून स्मगलिंग चाललेलं होतं ड्रग्सचं. कोणी एक खासदार आहे तो विमानाने रेमडेसिवीर त्याने चोरून आणलं होतं, आता तो परत इलेक्शन लढतोय. तर ह्या स्मगलिंग लिटरली ड्रग्सचं करण्यात आलं आणि यांच्या पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः ब्लॅकने रेमडेसिवीर आणि इतर औषधं विकलेत. हे मला खालून रिपोर्ट्स मिळाले होते. स्वतःच्या देशात स्वतःच्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून औषधांचं स्मगलिंग आणि ब्लॅकमेल करत असेल असा एकमेव प्राईम मिनिस्टर जगातला.
Narendra_Modi. कोविडची तयारी सुरू केली तर बघा, हे आठवा, 2020चा सुरुवातीचा काळ आहे. यावेळेला राहुल गांधींनी जानेवारी फेब्रुवारी महिन्यातच ट्विट करून सरकारला वार्न केलं होतं की Covid is coming, it is a serious problem, pay attention. परंतु जर आपण कोविडची तयारी चालू करून दिली तर आपला जो मित्र, परममित्र येतोय USवरून, डोनाल्ड ट्रम्प, याचा नमस्ते ट्रम्पचा कार्यक्रम कसा करायचा, कारण तो त्याच्यासाठी US इलेक्शनसाठी प्रचारचा मुद्दा होता, भारतातला कार्यक्रम, तिथले मतं मिळावेत म्हणून. आणि मध्य प्रदेशातले आमदार पळवायचे होते, ते पळवून त्यांना बँगलोरमध्ये ठेवायचं होतं, बँगलोरमधून मग त्यांना आणून सरकार बदलायचं होतं. हे सगळं करता आलं नसतं जर कोविड डिक्लेअर केला असता. म्हणून कोविडचं डिक्लेरेशन उशीर करण्यात आला. आणि मग हे सगळं आटोपल्यानंतर, कोरोना पसरल्यानंतर मग शेटने ते जनता कर्फ्यू वगैरे असलं नाटक केलं आणि मग त्याच्यानंतर थाळ्या टाळ्या दिवे हे सगळे प्रोग्राम केले. म्हणजे राजकारण आधी, जनता गेली खड्ड्यात, अशी ही सेटची पॉलिसी आहे. म्हणजे वॉर्निंग इन प्लेस असताना सुद्धा हे केलं. शेवटचा मुद्दा, पुन्हा त्याच मुद्द्यावर बोलतो की कोविड येतोय असं विरोधी पक्षातला एक नेता राहुल गांधी बोंबलत असताना त्याला वेड्यात काढण्यात आलं. जगात कोविड मॅनेज करताना वेगवेगळ्या सरकारांनी आपल्या विरोधी पक्षातले जे इंटेलेक्च्युअल नेते होते त्यांना सोबत घेतलं. युरोपातल्या एका देशामध्ये विरोधी पक्ष नेत्याला सरकारमध्ये घेऊन आरोग्यमंत्री करण्यात आलं की तुला हे समजतं, तू कोविड मॅनेज कर. लक्षात घ्या, हे पंडित नेहरूंनी पण केलं होतं. त्यांनी बाबासाहेबांना कायदेमंत्री केलं होतं आणि एक RSSच्या नेत्याला देखील विदेशमंत्रीचा पदभार दिला होता. हे असं कोविडमध्ये केलं आणि आपल्याकडे विरोधी पक्षातले लोक म्हणजे अक्षरशः शत्रू आहेत असं राजकारण केलं गेलं. मला आठवतं देवेंद्र फडणवीस आणि हे लोक ह्या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलवर असे यंत्रणेवर दबाव आणत फिरत होते. तिकडे तो काळी टोपीवाला रिकामटेकडा राज्यपाल तो मंदिरं उघडा, हिंदुत्व सोडलं का, असल्या प्रकारची घाणेरडी राजनीती करत होते. आणि विरोधकांचे सरकार कसे पडतील, त्यांची बदनामी कशी होईल असा राजकारण थ्रू आउट कोविड या लोकांनी केलं. याच काळामध्ये शिंदे गट आणि त्यांचे आमदार यांना फोडून नेण्याचं जे प्लॅनिंग आहे तेच शिजलं आणि कोविड थोडासा नियंत्रणात येतो न येतो तोपर्यंत या लोकांना उचलून सुरत मार्गे गुवाहाटीला नेण्यात आलं. हे सगळं कुठेही जगात झालं नाही असलं कोविडच्या दरम्यान. सेठ आपले युनिक आहेत, त्यामुळे आमचे मोदी सेठ जगात भारी आहेत आणि त्यांचे अंधभक्त, त्यांचे गुलाम लाचार नेते ते तर अजून जास्त भारी आहेत. मतदान करताना हे सगळं लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.